केली का?
मम्मीला दाखवशील ना?
बोला बोला. सोन्याची सुषमी सोन्याची. सोन्याची. हाय, नमस्कार ताई, नमस्कार. बोला, जेवण झालं तुमचं? नाही, जेवणाचीच तयारी चालू आहे, जेवणच करते. तुमचं झालं का? Happy new year 2025 तुम्हाला देखील. पण आपला मराठी वर्षाचा नवीन वर्ष गुढीपाडव्याला असतो, तेव्हा आपण पुन्हा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा करूया.
कशा आहात? मी मस्त, तुम्ही कशा आहात? मस्त मजेत. मी पण मजेत आहे. ओके ओके, मजेतच राहिलं पाहिजे. सोन्याची सुट्टी सोन्याची. कुठून आहात ताई? मी मुंबईवरून. तुम्ही कुठून? दादा जा ना, शिंकट जा. कुठं? आणि तो जरा एका ठिकाणी ठेवत जा. ते गुंडू घेऊन तो फिरत असतो. लाईक केलं आहे, thank you so much. असाच सपोर्ट राहू द्या. काय काय बाप तू बाप तू जा आगाव. तुमची Live वर येण्याची वेळ कितीची आहे? आली तर ह्या वेळेला येते, नाहीतर कधीतरी दुपारी वगैरे आली तर, नाही तर हा वेळ असतो 8, 7:30, 8, 8:30.
तुम्ही पहिल्यांदाच जॉईन झाले का? काय करतो? ते बनवू, ते बनवू मी. दुपारी कितीला? दुपारी शक्यतो येत नाही, आली तर 2-3 वाजता. एक सत्यनारायणाची. काय ठेव त्यात, ठेव, ठेवा ठेवा त्याच्यात, मला नकोय. तिथे ठेव. शे. काय ते नाही, शी येते. गंदू, चला ताटा, चला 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 चला. सोन्याला बाहेर घे जरा, त्याला दे काहीतरी खेळायला. बाबा दादा काय देतोय बघ जा. अरे देवा, काय रे बापा, सगळा कांदा पाडलास, काय मूर्ख पोरगा असशील. उचल त्याला. डबल काम करायला लावायची.
तुला ना फटके देणार आहे गुंडू मी एक दिवशी. कांदा कांदा वाढला, बारका बाबू आहे ना त्याने. लवकर उचला नाहीतर झाड यायचं. हो, उचलला उचलला.
कोणती भाजी?
भाजी का?
हा.
कोणती दिसते समोर?
माहिती, मी पहिलाच बघितलं.
मग तरी पण विचारतोस.
एवढी सर.
तुला पाहिजे तेवढं खा.
पूर्ण.
हम्म. सोन्याची सुपली. त्याला घेऊन ना तू बाहेर जा. येऊ मी? नंतर कर. बसलाय लड्डू. इथंच.
ग्रामर पाठ लिहितोय.
काय?
ग्रामर पाठ.
ऐका सत्यनारायणाची कथा.
Heavy driver, heavy driver, heavy driver, heavy driver, heavy driver, heavy driver.
Poonam, कुठे राहतेस तू? मी मुंबईला राहते. तुम्ही कुठे राहता?
मम्मी, ते कारवरती पोचवतात त्या लोकांना काय बोलतात?
हा.
ते कारमध्ये बसताना जे आपल्याला पोचवतात त्या लोकांना काय बोलतात?
कॅब, ओला.
हा, ओला नाही, ते लोक पुढे बसतात आणि ते लोक चालत.
ड्रायव्हर.
हा, ड्रायव्हर.
त्यांना घेऊन जा.
गुंडी, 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 हे बघ बाईक. चाल, हे घे ना तुझी बाईक, तुझी गाडी. चाल टाटा. गुंडी, टाटा.
मी निघालो.
मी गुंडी टाटा चाललो.
ऐशी गेली ना.
तुझी गाडी घे ना. हे घे तुझी गाडी, हे घे. गँग, गँग, गँग. बोला, कुठं जायचं आपल्याला? एक तारखेला मुंबई स्टेशन. गँग. थांबा. गँग, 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 गँग.
ए मनाला तो आबाळ घेऊन गेली, त्याने पाहिजे मला.
चालेल, चला.
निघालो. सोनू, आवाज जरा कमी होईल का तुझा?